महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मानाचा मुजरा करतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. भगवान श्री बिरसा मुंडा यांना अभिवादन करतो. आपल्या pusad येथील सुपुत्र हरितक्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांना वंदन करतो. जलक्रांतीचे प्रणेते स्वर्गीय सुधाकररावजी नाईक साहेब यांना वंदन करतो. आपल्या सर्वांचे लाडके सन्मान्य मनोहर भाऊ यांच्या आशीर्वादाने तथा फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराने आजपर्यंत आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवत आहात. वसंतराव नाईक साहेब यांची आज 46वा पुण्यतिथी दिवस. त्यांच्या पावन स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान pusad याद्वारे आयोजित दरवर्षीप्रमाणे 18 ऑगस्टला होणारा हा प्रोग्राम यावेळेस याला एक भव्य स्वरूप असं देण्यात आलेलं आहे. अशा या कार्यक्रमाला अध्यक्षरूपी लाभलेले माझे कॅबिनेट मंत्री तथा मृद व जलसंधारणचे कॅबिनेट मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजयभाऊ राठोड साहेब, मंचावर उपस्थित आशीर्वाद रूपी आपल्याला सर्वांना लाभलेले आमदार महंत बाबूसिंगजी महाराज, मंचावर उपस्थित उमरखेड येथील आमदार सन्माननीय किसनरावजी वानखेडे, माझे मोठे बंधू मंचावर उपस्थित सन्माननीय निलेशजी नाईक साहेब, मंचावर उपस्थित सन्माननीय श्याम भारती महाराज, माझे मोठे बंधू सन्माननीय माजी आमदार ख्वाजा बेग साहेब, माझे मोठे बंधू सन्माननीय माजी आमदार डॉक्टर संदीपजी धुर्वे, सन्माननीय जगदीशजी महाराज, सन्माननीय TCG Rathod साहेब, वसंतरावजी घुईखेडकर, बाळासाहेबजी कामारकर, माझे मित्र अनिरुद्धजी पाटील, माझे मोठे बंधू सन्माननीय ययाती दादा, मंचावर उपस्थित या प्रतिष्ठानाला ज्यांनी आज इथपर्यंत पोहोचवलं असे ते सन्मान्य रुद्रवार सर, फुके सर, धनंजयजी सोनी आणि आपले पितृतुल्य सन्मान्य NP Hirani साहेब असतील, विजयराव पाटील चोंडीकर काका असतील, या सर्वांच्या आशीर्वादाने आज हा कार्यक्रम इथे संपन्न होतोय. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, माजी आमदार खडसे साहेबासह सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व कास्तकार बंधू भगिनींनो, पत्रकार बंधू भगिनींनो आणि सर्व माझ्या युवा मित्रांनो, 18 ऑगस्ट आपल्या सर्वांना माहिती आहे की हा सभागृहात आपण एक छोटासा कार्यक्रम घ्यायचो दरवर्षी. छोटासा असेल तरी त्याला नाईक साहेबांच्या नावाने आपण तो फार चांगला कार्यक्रम तिथे घ्यायचो. आणि खरं म्हणजे आपल्याला या आजच्या या कार्यक्रमाला या महाराष्ट्र राज्याचे तसेच विदर्भातील सुपुत्र ते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनंतर सर्वाधिक काळा मुख्यमंत्री राहण्याचा ज्यांना मान मिळणार आहे ते या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब लाभणार होते. पण काल रात्री आपल्या सर्वांना माहिती असेल, 9च्या दरम्यान महाराष्ट्राचे जे महामहिम राज्यपाल सन्मान्य CP राधाकृष्णनजी यांचं उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड म्हणजे उमेदवार म्हणून त्यांची निवड करण्यात आली आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत आज पदभार सोडून दिल्लीला जायचं आहे. आणि पदभार सोडल्यानंतर एक प्रोटोकॉल, एक नियम असा आहे की त्यांचा पदभार सोडताना त्यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींनी त्यांना सेंड ऑफ द्यायचा आहे, सी ऑफ म्हणतो आपण. म्हणून माझा 11:55 रात्री सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांशी बोलणं झालं आणि मुख्यमंत्री साहेब बोलले की याच्यापेक्षा मोठा प्रोटोकॉल काही नसतो, संविधानिक पदाचे काही संविधानिक नियम असतात, ते नियम आपण काही बदलू शकत नाही. तर त्यांच्या वतीने महायुतीचा एक मंत्री म्हणून मी आणि संजू भाऊ आम्ही आपल्या सर्वांना इथे दिलगिरी व्यक्त करतो. तसेच महाराष्ट्राचे कृषी मंत्री सन्मान्य दत्तात्रय भरणे साहेब ते पण येणार होते, पण ते पुण्याला होते. त्यांचा पुण्यावरून हेलिकॉप्टर हा नांदेडपर्यंत पोहोचू शकत नव्हता, मधात वातावरण खराब असल्यामुळे त्यांना परवानगी मिळाली नाही, म्हणून ते पण येऊ शकले नाही. आणि सन्मान्य उईके साहेब त्यांनी तर अक्षरशः मला सकाळी सकाळी 8 वाजता व्हिडिओ कॉल लावला की तुम्हाला खोटं नाही वाटायला पाहिजे म्हणून व्हिडिओ कॉल लावला आणि त्यांना बाजूला डॉक्टर बसले होते आणि त्यांना 102 एवढं ताप होतं.
आणि संजू भाऊ हे सर्वांचे, आपल्या सर्वांना माहिती आहे की वसंतराव नाईक साहेबांवर प्रेम करणारे आहेत आणि त्यांना जेव्हा मी सांगितलं, त्यांना पण आज जायचं होतं, पण त्यांना सांगितलं तर आपल्याला अध्यक्षरूपी ते लाभलेले आहे, त्यासाठी मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो इथे. मला माहिती आहे की आपण सर्व इथे एवढ्या संख्येने जमा झालात. मला भरपूर लोक बोललेत पाऊस पडणार आहे. अहो, 18 ऑगस्टला पाऊस पडणार आहे हे तर सत्यच आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. 18 ऑगस्ट हा वसंतराव नाईक साहेबांचा पुण्यतिथीचा दिवस आहे आणि वसंतराव नाईक साहेबांना पावसाशी किती प्रेम होतं याचं एकमेव उदाहरण म्हणजे त्यांचा जो मुख्यमंत्रीचा बंगला होता त्याचं ब्रिटिशकालीन डग बिगन असं नाव होतं, तो नाव बदलून त्यांनी वर्षा नाव ठेवलं. त्याचं एकमेव कारण म्हणजे पावसावर त्यांचं प्रेम. आज मी खात्रीने सांगू शकतो की आपण सर्व माझ्यासाठी नाही आलात इथे, आपण सर्व निलयदादासाठी पण नाही आलात, आता आपण सर्व इथे संजूभाऊसाठी पण नाही आलात, पण खात्रीने सांगतो आपण सर्व इथे स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांसाठी इथे आलात. मी आपला खूप खूप आभार व्यक्त करतो की हा कार्यक्रम फार चांगल्या रीतीने आपण इथे पार पाडतोय आणि आपल्या सर्वांची उपस्थिती इथे लाभलेली आहे. कारण की राजकारणाचा भाग नाही आहे, हा सामाजिक आणि सर्वांचा महाराष्ट्राचा प्रश्न आहे. आपण हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या 46व्या स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्र प्रगतिशील शेतकरी आणि कृषी शास्त्रज्ञ गौरव सोहळा म्हणून आपण हा साजरा करतो आणि याच्यातले महाराष्ट्रातील जो शेतकरी असतील किंवा ज्यांनी शास्त्रज्ञ कृषी क्षेत्रात काही चांगलं कारकिर्दी केली असेल त्यांचा इथे गौरव आणि सत्कार करतो. आणि या सत्काराला मी काही कास्तकारांना तिथे बोलत होतो तर त्यांचं म्हणणं आलं की या सत्काराला जास्त आमच्यासाठी महत्त्व याच्यासाठी आहे की हा सत्कार स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या नावावर आहे. तर ही बाब आपल्या सर्वांना लक्षात असेल की नाईक साहेबांनी हरित क्रांती तर घडवली, पण त्या काळातील मोठे मोठे धरणं असतील, धरणं बांधण्याचं काम त्यांनी केलं, रोजगार हमीसारखी योजना आणली, जिल्हा परिषद पंचायत समिती पंचायत राजचा एक स्ट्रक्चर उभा केला आणि नंतर तो पूर्ण भारताने लागू केला. अशा या महामानवाच्या नावाने जर पुरस्कार मिळत असेल तर आम्हाला फार गौरव आहे असं मला काही शेतकऱ्यांनी काल बोलून दाखवलं.
मी धर्मगुरू सन्मान्य बाबूसिंग महाराज यांचं पण खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण इथे आलात आणि आम्हाला आशीर्वाद देणार आहात. आज आमच्या जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाचा दिवस म्हणजेच आमचे वसंतराव नाईक साहेब प्रतिष्ठान याची स्थापना आपल्या सर्वांना माहिती असेल की 1981 मध्ये झाली आणि मी गर्वाने याच्यासाठी सांगतो, याची स्थापना जरी 1981 साली झाली असेल आणि माझा जन्म हा 1982 साली झालेला आहे, म्हणून याचा गर्व आणि अभिमान हा मला जेवढा आहे आपल्या सर्वांना आहे एवढं मी समजतो. स्वर्गीय सुधाकररावजी नाईक साहेब यांच्या संकल्पनेतून या प्रतिष्ठानचा जन्म झाला. नंतर सुधाकर नाईक साहेब असतील, मनोहर नाईक साहेब असतील, ॲडव्होकेट सोनी साहेब असतील, माजी मंत्री इराणी काका असतील, माजी आमदार विजय पाटील काका असतील, दीपक आसेगावकर मामा असतील, रुद्रवार सर असतील, फुके सर असतील, या सर्व ज्येष्ठ प्रतिनिधींनी, पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन आणि आजपर्यंत महाराष्ट्राला अनेक मान्यवर हस्ते कमीत कमी 18 ऑगस्टला 585 शेतकऱ्याचा आजपर्यंत कृषी शास्त्रज्ञ सत्कार करून व कृषी क्षेत्रातील सर्व मान्यवरांचा सत्कार करून ही आजचा जो कार्यक्रम होतोय हे त्याला ग्वाही देतो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, मी थोडंसं नाईक साहेब आणि वसंतराव नाईक साहेब आणि सुधाकर भाऊंबद्दल दोन शब्द बोलतो आणि नंतर आपण सर्व मान्यवरांना ऐकू. मी माझ्या प्रत्येक भाषणात बोलतो की माझ्याजवळ जी ओळख किंवा जी माहिती स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांची आहे ही ऐकलेली आहे, वाचलेली आहे. त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे मी कुठल्याही गावात खेड्यात गेलो आणि तिथे मला एखादा वयस्कर माणूस मिळाला, 80 वर्षाचा असेल, 90 वर्षाचा असेल, तर त्या माणसाला मी माझा पहिला प्रश्न राहते की तुमचं वय किती आहे, आणि दुसरा प्रश्न असा राहतो की आपण वसंतराव नाईक साहेबांना कधी भेटलात का, आपण बाबासाहेब नाईकांना कधी भेटलात का? आणि त्यांनी जर हो सांगितलं तर मी म्हणतो तुमचे किस्से सांगा. मला आठवते की कवडीपूर इथे मी प्रचाराला गेलो आणि तिथे एका झाडाखाली मला बसवलं आणि मला तिथला एका फार म्हातारा माणूस येऊन बोलतोय की तुला इथे याच्यासाठी बसवलं म्हणे की याच जागेवर स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब बसून आमच्यासोबत गप्पा मारून गेलेले आहेत म्हणे. तर अशी आठवण माझ्याजवळ असल्यामुळे ज्या आठवणी आपल्या सर्वांकडून मिळतात त्या आठवणी सर्वात महत्त्वाच्या असतात. जे लिहिलेले असतील, जे आपण टीव्हीवर बघतो किंवा पुस्तकात वाचतो, त्या आठवणी सर्वांकडे असतात, पण ह्या आठवणी फार महत्त्वाच्या असतात. स्वर्गीय सुधाकर नाईक साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षा बंगल्यात मला योग मिळाला, एक 1.5 महिना त्यांच्यासोबत राहायला.
मी हा किस्सा अनेक वेळेस बोललेलो आहे की नाईक साहेबांचं एक मीटिंग चालू होती वर्षा बंगल्यात आणि मी त्या मीटिंगमध्ये गेलो, उठून दार उघडून सरळ आत गेलो तर मला त्यांनी रागवलं. आणि 92, माझा 82चा जन्म आणि 92मध्ये मी 10 वर्षाचा, नाईक साहेब सुधाकर भाऊंनी मला नंतर मीटिंग संपल्यानंतर बोलून घेतला आणि मला सांगितलं की मी शिस्तप्रिय माणूस आहे. तेव्हा नाही समजायचं पण आता समजतोय, शिस्तप्रिय माणूस आहे. वसंतराव नाईक साहेबांनी जे शिकवलेले दाखवलेला रस्ता आहे त्या रस्त्यावर चालणारा माणूस आहे, त्यासोबत मी शिस्तबद्ध आणि शिस्तप्रेमी माणूस आहे, म्हणून कुठल्याही मीटिंगमध्ये असं शिरायचं नसते. ते बोलून मग हसत हसत मला तिथेच वर कॅन्टीन होती, ती कॅन्टीनमधून काही मागवायचं आहे का म्हणे, तुला मागून देतो म्हणे खायला. असं बोलता बोलता मला बोलले की भविष्यात तू कधी कुठल्याही खुर्चीवर बसशील म्हणे संविधानिक, जसं आज बसलोय राज्यमंत्री म्हणून, तर त्या खुर्चीवर बसताना एक लक्षात ठेवायचं म्हणे की न्याय सर्वांना द्यायचा प्रयत्न करायचं आणि ही खुर्ची एक दिवस सोडायची आहे हे समजून बसायचं त्या खुर्चीवर, म्हणजे चिपकून नाही राहायचं त्या खुर्चीला. तर ह्या काही आठवणी होत्या आणि ह्या आठवणी घेऊन जेव्हा समोर चालतो तर मला पण एवढा अभिमान वाटतो की त्याच वसंतराव नाईक साहेबांनी शिकवलेला आणि त्यांनी दाखवलेल्या रस्त्यावर मी आज पण चालतो. मी प्रत्येक गोष्टीला निगेटिव्ह कधी घेत नाही, मी प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह घेतो. याचं कारण एकमेव एवढं आहे की माझा आपल्या सर्वांना माहिती आहे की आजचा कार्यक्रम हा फार भव्य मोठा होणार होतो आणि मोठा होतोच आहे. पण मला काही लोक सकाळी येऊन बोलले की सर्व मान्यवरांचे कार्यक्रम कॅन्सल झाले तर तू टेन्शन घेऊ नको. अरे मी म्हटलं बा मी सर्वात सुखी माणूस आहे या जगातला. मी सुखी माणूस याच्यासाठी आहे की नाईक साहेबांच्या नावावर जेव्हा मी प्रोग्राम घेतो तर मला सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आहे कास्तकार आणि माझ्या इथली जनता, आणि जर ती आली असेल तर मला कुठलंही टेन्शन नाही आणि तेच आज साध्य होतोय. खरं म्हणजे संजू भाऊ आणि महाराजांचं स्वागत करायची इच्छा माझी धर्मपत्नी मोहिनीची फार होती. ती मला सांगत होती की मला त्यांचं स्वागत करायचं आहे, पण मी तिला सांगितलं की आपल्या परिवारातील सर्व सिनियर लोक खाली बसत आहे आणि तुला मी वर बोलवणं हे बरं वाटत नाही. तर मोहिनी मला बोलली की तुम्ही अगदी बरोबर बोलता, वसंतराव नाईक साहेब जर असते तर तेही हेच सांगितलं असतं की तू खाली बस बेटा, इथे महत्त्वाच्या लोकांना बसू दे.
मी परत एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो, सर्व मान्यवरांचा आभार व्यक्त करतो, संजू भाऊंचा पण आभार व्यक्त करतो की आपण आपला वेळ सन्माननीय स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्यासाठी अमूल्य वेळ तुम्ही इथे देतायत. मी परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, सर्व सत्कार मूर्तींच्या इथे त्यांचं शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की आपला सत्कार होणार आहे, आपलं कारकिर्दी चांगली आहे, आपला फायदा हा पूर्ण महाराष्ट्राला होणार आहे, पूर्ण भारताला होणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद इंद्रनील भाऊ.